नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगर परिषद भरती दोन हजार तेवीस जी आहे गट क राज्यसेवा, तर त्याच्यासाठी जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या यादीमध्ये नाव आहे तर त्यांना हे जे फॉर्म आहे तर त्याचे प्रिंट करून तुम्हाला हा फॉर्म भरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी हजर राहायचं आहे. तर ह्या जे फॉर्म आहे तर त्याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्या चॅनलवर हे फॉर्म उपलब्ध केलेला आहे. तसेच तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर पण जाऊन नगर परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पण हा फॉर्म तुम्ही सबमिट करू शकता. परीक्षा पोर्टल नोंदणी क्रमांक आहे, परीक्षेचा बैठक क्रमांक, निवड झालेल्या संवर्गाचं नाव सूचनानुसार, निवड झालेल्या श्रेणी निवड सूचीनुसार, निवड झालेला प्रवर्ग जो आहे तर ते सूचीनुसार, त्यानंतर अनुक्रमांक देण्यात द्यायचा आहे, email I D, mobile number, उमेदवाराचा सध्याचा पत्ता जो आहे तो तो टाकायचा आहे, उमेदवाराचा कायमचा पत्ता कोणता आहे तो टाकायचा आहे, उमेदवाराचं नाव स्वाक्षरी करायची. त्यानंतर नगर परिषद पंचायत कर्मचारी जे आहेत नगर परिषद कर्मचारी आहात का तर ते सांगायचं आहे तुम्हाला. त्यानंतर उमेदवाराची संबंधित नगर परिषद नगरपंचायतीसाठी नगर विकास विभाग महाराष्ट्र शासन आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रश प्रशासन संचालनालय मुंबई यांनी मंजूर केलेल्या अधिकृत बंद अधिकृत बंधातील पदावर विहित पद्धतीने आ स्थापनेवरील नेमणूक झालेली आहे का ते सांगायचं आहे, नियुक्तीचा प्रकार सांगायचा आहे. त्यानंतर कार्यरत नगर परिषद नाव, जिल्हा, विभाग सांगायचे, सध्या कार्यरत पदाचं नाव सांगायचं, कधीपासून आहात ते संपूर्ण डिटेल हे फॉर्म जे आहे ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना घेऊ भरून जायचं आहे. त्यानंतर ओळखीचा पुरावा द्यायचा आहे तुम्हाला डॉक्युमेंट तुमचं, मग त्याच्यात आधार कार्ड, पॅन कार्ड, तुम्ही ड्रायव्हिंग लायसन, मतदान कार्ड, पासपोर्ट सांगायचं. त्याच्यानंतर त्याचं क्रमांक जो आहे तर तो टाकायचा आहे. त्यानंतर वयाचा पुरावा द्यायचा आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र देऊ शकता, जन्माचा दाखला देऊ शकता, नगर परिषद महानगरपालिका, त्यानंतर ग्रामपंचायतीचं जे जन्माचा दाखला असतो नोंदणी ते द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल द्यायचं आहे, एज वयोमर्यादा घेतलेल्या सवलती जे आहेत तर त्याच्या संदर्भातला डिटेल द्यायचे आहेत, ते डॉक्युमेंट तुम्हाला इथं टाकायचे आहेत कोणते आहेत आणि ते संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते ओरिजिनल, तसेच तुम्हाला त्याचे स्वाक्षंकित झेरॉक्स केलेले ॲटेस्टेड एक बंच आहे तर तो पण सोबत ठेवायचा आहे. संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. पी डी एफमध्ये जेवढं सांगितले ना तेवढं तुम्हाला कंप्लीट करूनच तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी राहायचं आहे. नगर परिषद भरतीचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे, तर त्याच्यासाठी संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा अपडेट असणार आहे. चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला ॲड्रेस, वेळ, ठिकाण संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघायचं. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, आपण फॉर्म भरताना कुठले कुठले शैक्षणिक पात्रता दिलेली आहे ते संपूर्ण डिटेल याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हा फॉर्मचं पी डी एफ तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरातीतून बघू शकता. हे संपूर्ण डिटेल मी फक्त तुमच्या माहितीसाठी घेऊन आले होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचं, तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करायचं. ज्याने ज्याने नगर परिषद भरतीचा फॉर्म भरला होता, परीक्षा दिलेली आहे, त्यांनी त्यांचं नाव चेक करायचं आहे. आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत शेअर करायचे आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. हे पी डी एफ हवं असेल तर टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्यायचं आहे. धन्यवाद.